शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या तसेच देवेंद्र फडणवीस यांच्याकडून सर्वात मोठा निर्णय शेतकऱ्यांसाठी पाहायला देखील मिळत आहे. सर्व काही बातम्या पाहायला मिळतील, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आता नवीन वर्ष येत आहे त्याची भेट देखील शेतकऱ्यांना मिळणार आहे. सर्व अपडेट्स पाहायला मिळणार आहेत, फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचं आहे. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज पीक विमा संदर्भात अपडेट पाहायला मिळत नाही. शेतकऱ्यांना दिलासा देणारी पहिलीच बातमी येत आहे जळगाव या ठिकाणाहून. आता शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई पोटी एकशे तीन कोटी शेहेचाळीस लाख रुपयांची रक्कम आतापर्यंत वितरित झालेली आहे. अखेर शेतकऱ्यांना दिलासा मिळून अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी देखील आलेली आहे. आपण व्हिडिओच्या पुढे बऱ्याच जिल्ह्यांची नावे देखील पाहणार आहोत. कोणत्या जिल्ह्याला किती रुपयांची मदत आता जाहीर होत आहे त्याबाबतची देखील बातमी आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावं, तुमचा जिल्हा कमेंट करून कळवावं, चॅनल सबस्क्राईब करा, तुमच्या जिल्ह्याची अपडेट दिली जाईल. सध्या जर पाहायला गेलं तर एकशे तीन कोटी शेहेचाळीस लाख रुपयांची रक्कम वितरित करण्यात आली असल्याची माहिती मिळत आहे. जळगाव या ठिकाणी शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये अनुभव. इनोव्हेज सोयाबीनची ही जात आहे. शेतकरी मित्रांनो, बुडापासून ते शेंड्यापर्यंत भरघोस शेंगा व चांगल्या प्रकारे उत्पन्न मिळवून देणारी जात आहे. रोगाला कमी प्रमाणामध्ये पाहायला मिळत असते, फवारण्यांचा खर्च देखील कमी होत असतो. अशा प्रकारचा शेतकऱ्यांचा अनुभव आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढच्या पेरणीला इनोवेज एकशे आठ ही जात नक्की घेऊन बघा व भरघोस उत्पन्न मिळवा. महत्त्वाची बातमी, सीसीआयच्या जाचक अटी कापूस विक्रीसाठी बाधक. कापूस उत्पादकांच्या उत्कर्षासाठी केंद्राने उभारलेल्या भारतीय कापूस महामंडळाच्या जाचक अटी पाहायला मिळत आहेत. अशी स्थिती बहुतांश ठिकाणी दिसून येत असल्याचं शेतकऱ्यांनी सांगितले. महिलांसाठी खुशखबर, लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता देणे झाले सुरू. एक हजार पाचशे रुपये जमा होणार, दोन हजार शंभर रुपयांसाठी करावी लागणार प्रतीक्षा. त्यातल्या त्यात शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय. पुढे जिल्ह्यांची यादी पाहूयात. शेतकरी मित्रांनो, पीक विमा कंपनीने शेतकऱ्यांना भरपाई दोन पॉईंट अडतीस कोटी रुपयांपर्यंत दिली. काही शेतकऱ्यांना चांगला दिलासा व अजून जिल्ह्यांची नावे आलेली आहेत. व्हिडिओ जी शेवटपर्यंत पाहतील त्यांना पाहायला मिळतील. शेतकऱ्यांना आता काहीसा दिलासा. प्रशासकीय मान्यता असूनही जिल्ह्यात रेंगाळली चार हजार सिंचन विहिरींची कामे. तांत्रिक व प्रशासकीय मान्यता प्राप्त अशी आहेत सिंचन विहिरीसाठी कामे. सध्या जर पाहायला गेलं तर कामे तशीच राहिली असल्यामुळे शेतकऱ्यांची निराशा. महिना अखेरपर्यंत मिळणार सहावा हप्ता. अखेर वाटप सुरू झालेले आहे. लाडक्या बहिणींना नवीन वर्षाचे हे गिफ्टच म्हणावं लागेल. महिना अखेरपर्यंत आता सहावा हप्ता मिळणार असल्याची माहिती मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर एक हजार पाचशे रुपयांप्रमाणेच रक्कम महिलांच्या खात्यात जमा.
सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी देखील खुशखबर. आता यादीमधील पुढील जिल्ह्यांची नावे आपण पाहत आहोत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमचा देखील जिल्हा असू शकतो. आता आलेल्या माहितीनुसार पंचावन्न हजार चौऱ्याण्णव शेतकऱ्यांना शंभर कोटी चौवेचाळीस लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झालेली असून याचे वाटप आता राज्यात पाहायला मिळणार आहे. यामध्ये जर शेतकरी संख्या पाहायला गेलं तर पन्नास हजारहून अधिक पाहायला मिळत आहे. तब्बल पंचावन्न हजार शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता शंभर कोटी चौवेचाळीस लाख रुपयांपर्यंतची नुकसान भरपाई ही जमा होणार आहे. नवीन वर्षाआधी शेतकऱ्यांना मोठीच भेट म्हणावं लागेल व शेतकऱ्यांचे आता जे आहे ते चांगली एक खुशखबर देणारीच अपडेट म्हणावं लागेल, कारण की नवीन वर्षात आता शेतकऱ्यांना चांगला दिलासा आहे. पंचावन्न हजार शेतकऱ्यांना आता शंभर कोटींचे वाटप होणार आहे. म्हणजे प्रति शेतकरी एका एका शेतकऱ्याला दहा हजार रुपये, काही शेतकऱ्यांना सोळा हजार रुपयांपर्यंत देखील नुकसान भरपाई मिळेल, काहींना वीस हजार रुपयांपर्यंत देखील नुकसान भरपाईचे वाटप पाहायला मिळेल. तुमचा जिल्हा कमेंट नक्की करा. भुजबळांवरून महायुतीत ठिणगी, मुख्यमंत्र्यांच्या भेटीचे भाजपकडून स्वागत तर राष्ट्रवादीची भुजबळांवर टीका. ओबीसींची काळजी, आठ दहा दिवसात मार्ग काढू, मुख्यमंत्री फडणवीसांचा शब्द. सध्या जर पाहायला गेलं तर फडणवीस भुजबळ योग्य भूमिका घेतील, पक्षा पक्षांतर्गत प्रश्न पक्षातच सोडू, असं देखील अजित पवार म्हटल्याची माहिती. सर्वात मोठी अपडेट येत आहे शेतकऱ्यांसाठी आहे. शेतकऱ्यांना दिलासा देणारीच ही बातमी म्हणावं लागेल, कारण सध्या जर पाहायला गेलं तर पीक कर्ज मिळवण्यासाठी बँकांनी शेतकऱ्यांना वेठीस धरू नका, जिल्हाधिकारी सिद्धरामन सालीमठ यांचे म्हणणे आपल्याला पाहायला मिळत आहे. सिद्धरामन सालीमठ यांनी अशा प्रकारे सांगितलेलं आहे, पीक कर्ज मिळण्यासाठी शेतकऱ्यांना वेठीस धरू नये अशी माहिती. महत्त्वाची बातमी, आता तीन हजार लाभार्थ्यांच्या खात्यात एक कोटी पन्नास लाख जमा. अखेर सर्वात मोठी खुशखबर. सध्या जर पाहायला गेलं तर आता कोणता जिल्हा आहे आपण पाहूयात. जिल्ह्यातील तीन हजार लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये तब्बल एक कोटी पन्नास लाख रुपये जमा झालेले आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांपाठोपाठ इतरांना देखील दिलासा देण्याचं काम सरकारकडून पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला आता राज्य सरकारकडून शेतकऱ्यांसाठी दोन हजार कोटींहून अधिकची नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. त्यातली त्यात आता पाच हजारांप्रमाणे लेक लाडकी योजनेचा देखील पहिला हप्ता वर्ग करण्यात आलेला आहे. यामुळे राज्यातील महिलांसहित आता लाडक्या बहिणींना दिलासा तर मिळत आहे व शेतकऱ्यांना देखील चांगलाच दिलासा मिळत आहे. एक कोटी पन्नास लाख रुपये जमा केले असल्याची माहिती सरकारकडून सध्या येत आहे. महत्त्वाची बातमी समोर येत आहे. एफ आर पी प्रमाणे भाव दिला नाही तर कारखान्याचे धुराडे बंद करू, शेतकरी संघटनांचा पवित्रा, जिल्हाधिकारी कार्यालयात समन्वय बैठक. एफ आर पी प्रमाणे भाव दिला नाही तर कारखान्यांचे धुराडे बंद करू असं सांगितलेलं आहे. शेतकरी संघटनांचा पवित्रा आहे. जिल्हाधिकारी कार्यालय समन्वय बैठक.
महत्त्वाची बातमी, सणासुदीत दरवाढ, हंगामापूर्वी हरभऱ्यामध्ये घसरण. हरभऱ्याला कुठे किती कमाल दर पाहायला गेलं तर आता मानोरा या ठिकाणी सहा हजार चारशे रुपये, मंगळूरपीर या ठिकाणी सहा हजार तीनशे पन्नास रुपये, कारंजा या ठिकाणी सहा हजार दोनशे तर वाशिम या ठिकाणी सहा हजार चारशे तीस रुपयांपर्यंत दर भेटत आहे. शेतकऱ्यांच्या अडचणीत वाढ झालेली आहे. काही महिन्यांपूर्वी चांगली दरामध्ये वाढ झालेली होती, मात्र घसरण. हमीभावाने सोयाबीन खरेदी उद्दिष्टाच्या फक्त एकोणीस टक्के. सध्या स्थितीला राज्यातील खरेदी आणखीन एकोणीस दिवस चालणार, चौदा लाख टन खरेदी. हमीभावाने सोयाबीन खरेदी उद्दिष्टाच्या फक्त एकोणीस टक्के झाले असल्याची माहिती मिळत आहे. त्यातली त्यात राज्यात खरेदी आणखीन एकोणीस दिवसच चालणार असल्याची माहिती आहे. चौदा लाख टन खरेदी आपल्याला दिसून येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर सोयाबीन बाबतची स्थिती. शेतकरी मित्रांनो, लाल कांद्याच्या दरात घसरण, उत्पादन खर्च निघणेही झाले दुरापास्त. कांदा निर्यात शुल्क रद्द रद्द करण्याची उत्पादकांनी केली मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर लाल कांद्याच्या दरात घसरण पाहायला मिळत आहे. उत्पादन खर्च देखील निघणे अवघड झाले असल्याची माहिती मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर मागच्या वेळेस साठ रुपये किलो होऊन आता दर जे आहे ते वीस रुपये किलोपर्यंत पोहोचले. महत्त्वाची बातमी, धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी देखील खुशखबर. शेतकऱ्यांना हेक्टरी चक्क वीस हजार रुपयांचे बोनस मिळणार असल्याची माहिती देवेंद्र फडणवीस यांच्याकडून शेतकऱ्यांसाठी खुशखबर आलेली आहे. सध्या जर पाहायला गेलं तर हिवाळी अधिवेशन देखील आता झालेले आहे. त्यातली त्यात हिवाळी अधिवेशन संपताच शेतकऱ्यांसाठी मोठा ऐतिहासिक निर्णय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी घेतलेला आहे. तसेच एकनाथ शिंदे, अजित पवार हे उपमुख्यमंत्री आहेत, यांच्याकडून देखील शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम आपल्याला पाहायला मिळत आहे. धान उत्पादक शेतकऱ्यांना आता हेक्टरी वीस हजार रुपयांचे बोनस वाटप होणार आहे. यामध्ये जिल्हे देखील आलेले आहेत. कोणते जिल्हे आहेत ते व्हिडिओच्या पुढे पाहायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. याबाबतची सविस्तर अपडेट पुढे पाहायला मिळणारच आहे. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांना वेळेत पीक कर्ज देण्यासाठी नियोजन करावे, जिल्हाधिकारी सालीमठ यांचे जिल्ह्यातील बँकांचे निर्देश. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना वेळेमध्ये पीक कर्ज देण्यासाठी नियोजन करावे अशी मागणी पाहायला मिळत आहे. आता सध्या स्थितीला जिल्हा बँकांना निर्देश देखील दिले असल्याची माहिती मिळत आहे. यामुळे आता अहिल्यानगर या ठिकाणच्या शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार आहे. पीक कर्जासाठी आता चांगला खुशखबर. लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती पंधरा हजार रुपये, शेतकऱ्यांना मोठा दिलासा देण्याचे काम. सध्या जर पाहायला गेलं तर महायुती सरकार राज्यात पुन्हा एकदा स्थापन झालेले आहे. महायुती सरकारला लाडक्या बहिणीसह शेतकऱ्यांनी देखील मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते मदत केल्याचं चित्र दिसून आलेलं आहे. शेतकऱ्यांच्या मदतीसाठी देण्यात येणाऱ्या केंद्र व राज्य सरकारच्या एकूण बारा हजार रुपयांचा निधी आता थेट पंधरा हजार रुपये करण्यात येणार असल्याची माहिती स्वतः जी आहे ती सरकारकडून येत आहे व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून देखील येत आहे. लवकरच शेतकऱ्यांना आता बारा हजाराऐवजी पंधरा हजार रुपये मिळणार आहेत. वर्षालाही शेतकऱ्यांच्या खात्यावरती पंधरा हजार रुपयांचे वितरण केले जाऊ शकते व त्यातले त्यात पी एम किसान योजनेचा देखील पुढचा हप्ता आता येत्या काही दिवसातच मिळण्याची शक्यता आहे व त्याचबरोबर नमो शेतकरी योजनेचे देखील दोन हजार रुपये शेतकऱ्यांना वाटप होण्याची शक्यता आहे. तुम्ही या दोन योजनेचा लाभ घेत आहात का नाही ते देखील कमेंट करून नक्की कळवावं. आता शेतकऱ्यांना ई के वाय सी करण्याचे आवाहन करण्यात येत आहे, जेणेकरून मदत मिळेल. थंडीमुळे केळी निर्यातीत घट. सध्या जर पाहायला गेलं तर गुणवत्तेअभावी शेतकरी निर्यातदारांना दोनशे कोटींचा फटका. थंडीमुळे केळी निर्यातामध्ये घट दिसून आलेली आहे. गुणवत्तेअभावी शेतकरी तसेच निर्यातदारांना दोनशे कोटींचा फटका देखील दिसून येत आहे. देशातील अनेक भागामध्ये थंडीची लाट आलेली आहे. थंडीमुळे केळीच्या गुणवत्तेवर परिणाम होत असून निर्यातीस तीस टक्क्यांनी पर्यंत जे आहे ती घट होण्याची शक्यता आहे. याचा शेतकरी आणि निर्यातदारांना सुमारे दोनशे कोटी रुपयांचा फटका देखील बसू शकतो. सध्या स्थितीला ही एक केळी उत्पादकांसाठी निराशाजनक बातमी. सोयाबीनला अकोला या ठिकाणी जास्तीत जास्त चार हजार चारशे पन्नास रुपयांचा दर मिळत आहे. दरामध्ये वीस रुपयांची घसरण झालेली आहे. त्यातली त्यात कमीत कमी दर या ठिकाणी तीन हजार सातशे पन्नास रुपयांपर्यंत पोहोचलेले आहेत. आवकेचा विचार केला तर आवक सातशे क्विंटलने वाढलेली आहे. सातशे एकोणपन्नास क्विंटलने आवकेमध्ये वाढ झालेली असून चार हजार पाचशे शहाऐंशी क्विंटलची आवक अकोला या बाजार समितीमध्ये सोयाबीनची आली होती. रोजगार हमी योजनेच्या सिंचन विहिरींना गती मिळणार का? बारा हजार सहाशे शहाऐंशी शेतकऱ्यांचे प्रस्ताव, बारा हजार सहाशे शहाऐंशी विहिरींना मान्यता, केवळ आठ हजार तीनशे एकोणीस विहिरींचे काम सुरू असल्याची माहिती. सध्या जर पाहायला गेलं तर रोजगार हमी योजनेच्या सिंचन विहिरींना आता गती मिळणार का प्रश्न. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये विजांच्या कडकडाटासह गारपिटीसह जोरदार पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा राज्यातील काही भागामध्ये पाहायला मिळेल. सध्या जर पाहायला गेलं तर आता ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे व थंडीमध्ये देखील घट होतानाचं चित्र दिसून येत आहे. आता मराठवाड्यातील देखील बऱ्याच भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. तुमचा जिल्हा कोणता आहे व तुमच्या भागाकडे ढगाळ वातावरण आहे का नाही ते देखील कमेंट करून नक्की कळवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब करून ठेवू शकता. धन्यवाद.